Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण टक्के कसे काढायचे आणि ते पण सेकंदात. तर आपण या व्हिडिओमध्ये शॉर्टकट टिप बघू टक्के काढण्याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला दोनशे दोनशे पंधराच्या दहा टक्के कसं काढायचं, तर आपल्याला एका संख्ये शेवटून एका संख्येनंतर आपल्याला द्यायचं आहे इथे दशांश चिन्ह, म्हणजे आपले दोनशे पंधराचे दहा टक्के झाले एकवीस पॉईंट पाच. एक संख्या सोडून आपल्याला काय द्यायचं आहे, दशांश चिन्ह द्यायचं आहे, मग आपले दहा टक्के निघून जातात. तसंच इथे तीनशे पंधराच्या दहा टक्के उजवीकडून एक संख्या सोडून दशांश चिन्ह जर दिला आपण, दशांश चिन्ह द्यायचं म्हणजे आपले दहा टक्के निघून जातात. एकतीस पॉईंट पाच, तीनशे पंधराचे दहा टक्के झाले एकतीस पॉईंट पाच. त्याचप्रकारे आपण दोनशे पंधराच्या एक टक्का एक टक्का कसा काढायचा ते बघू. एक टक्का म्हणजे दोन संख्या सोडून दशांश चिन्ह, आपले दोनशे पंधराच्या एक टक्का झाला दोन पॉईंट पंधरा. तसेच तीनशे चौदाचा एक टक्का म्हणजे उजवीकडून दोन संख्या सोडून द्यायचं आपल्याला दशांश चिन्ह, म्हणजे तीनशे पंधराचा एक टक्का झाला तीन पॉईंट चौदा. आता आपण पाचशे पन्नासच्या बारा टक्के कसे काढायचे ते बघू. पाचशे पन्नासचं बारा टक्के. मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिले काय करून घ्यायचं आहे, याचा एक टक्का काढून घ्यायचा आहे. पाचशे पन्नासचा एक टक्का पाच पॉईंट पन्नास, म्हणजे आपण आपण मगाशी बघितलं, आपल्याला जर एक टक्का काढायचा असले तर आपण काय करतो, दोन संख्या सोडून दशांश चिन्ह देतो, म्हणजे आपला पाचशे पन्नासचा एक टक्का झाला पाचशे पाच पॉईंट पन्नास. इथे आपल्याला काय करायचं, इथे बारा गुणिले बारा करून टाकायचे आहे. बारा झिरो बारा, बारा पंचे साठ, साठ शून्य झिरो, आठशे राहिले सहा, बारा पंचे साठ, साठ आणि सहा सहासष्ट. तर आपले पाचशे पन्नासचे बारा टक्के आलेले आहे सहासष्ट. आपण या झिरोला काही महत्त्व देत नाही म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे सहासष्ट. पाचशे पन्नासच्या सहा टक्के बारा टक्के सहासष्ट.
आता इथे आपण दोनशे चाळीसच्या पंधरा टक्के कसं काढायचं ते बघू. पंधरा टक्के आधी काय करायचं, एक टक्का काढून घ्यायचा. दोनशे चाळीसचा एक टक्का म्हणजे दोन संख्या सोडून दशांश चिन्ह म्हणजे दोन पॉईंट चाळीस. दोनशे चाळीसचा एक टक्का झाला आपला दोनशे चाळीस आणि याला मल्टिप्लाय करायचं पंधरा, पंधरा झिरो झिरो, पंधरा चौक साठ, साठ शिन झिरो, हातचे गेले आपले सहा, पंधरा पंधरा दुने तीस, तीस आणि सहा छत्तीस. आणि आपल्याला दोन संख्या सोडून इथे दशांश चिन्ह म्हणजे आपला आलेला आहे दोनशे चाळीसच्या पंधरा टक्के, आपले आन्सर आलेला आहे इथे छत्तीस. तर या प्रकारे आपण कोणत्याही संख्येचं टक्केवारी सेकंदात काढू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.